आता पहिलं कोण येते? आता मी आहे ना तुम्हाला अक्षर दाखवणार आहे, त्यांना मागून आहे ना या आरशामध्ये बघायचं आणि सांगायचं. ओके. आणि ज्यानं ओळखलं त्याला हे छान छान रुमाल पाहिजे ना?
रुमाल. रुमाल.
सगळ्याला पाहिजे? हा, तर कोणाला मी सगळ्याला देईल, त्यांना फक्त मुलींसाठी हे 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 रुमाल.
लाल वाला पाहिजे.
ओके.
मुलीन.
हा ओके, हे नांगला का रे?
नाही.
हा ठीक आहे. हा चला, रेडी?
हो.
रेडी का आयुष?
हो.
हो सांग ना. हा, मोठ्यानं बोलायचा. हा, ton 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 ton. काय आहे रे?
3.
बरोबर 3, करेक्ट, बरोबर.
हो.
किती आहे ते?
3.
3 आहे. आणि आता आता
4. 6.
Very good. किती आहेत?
6.
नाही, तुला नाही आलं. 3 बरोबर आलं. आता याच्यानंतर ए ए शांत राहा, शांत राहा. आता थांबा. हा, रेडी का रे? हा, ए चुकला तर याच्याकडून चॉकलेट घेऊ.
हो.
हा, देशील ना? <laughs> चुकला तर चॉकलेट. हा, रेडी? 1 2 1 2 3 स्टार्ट. काय आहे?
घागराचा. ते चपलेचा.
हा, नको ना सांगू, त्याला ओळखू दे ना. तू नाही सांगायचं बा, त्याला आधी ओळखू दे. आता त्यानं सांगला. आता तुला दुसरा अक्षर, दुसरा अक्षर, दुसरा अक्षर. हा, आता रे. हा, रेडी? हा, मोठ्यानं बोलायचा. 1 2 3 स्टार्ट. काय आहे?
ऋषीचा.
बरोबर? टाळ्या. रू ऋषीचा नांग, रू ऋषीचा. बरोबर बरोबर, शाबास. आता अजून. ए थांब रे. Okay, ready? ए नांगायचं नाही, नांगायचं नाही. Ton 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 ton. 1 2 3 start. काय आहे?
जहाजाचा.
अरे बरोबर आहे का? काय आहे बघ, बरोबर आहे. शाबास, 2 झाले. अजून. हा,
एक.
ओके. हा, ready Ayush? Ready? 1 2 3 start go.
मगराचा.
अरे बापरे, बरोबर आहे, बरोबर आहे, बरोबर आहे. म मगराचा, म मक्याचा. आणि आयुषला भेटत आहे इकडे तोंड, टाळ्या.
रुमाल.
आयुषला भेटत आहे. कोणता पाहिजे तुला?
लाल.
लाल पाहिजे. आणि र आयुषला रा लाल रुमाल. टाळ्या.
बायकोला
चला इकडे येईल ना बस, चल इकडे इकडे बस माझ्या मागे.
बायको
मितांश ना आता एक आपण किती 3 ते 4 विचारूया. ए हा रेडी मितांश, रेडी. चल हे काय आहे मितांश? मोठ्यानं बोल, बरोबर मोठ्यानं बोल, झट बोल. हा बरोबर आहे का रे? आहे, ठीक आहे. हा आता दुसरं शहा मुर्ग्याचा. हा परत, हा काहीच बोलायचं नाही फक्त. हा रेडी मितांश? हा हे काय आहे? मोठ्यानं बोलायचं. Very good. हे पण कशाचं आहे? शहा मुर्गचा. आता हा रेडी मितांश? हा काय आहे? मोठ्यानं. कशा बरोबर आहे का रे? कशाचा आहे? ऊसाचं. आणि आपण याला आहे ना एक एक रुमाल याला आपण मस्त याचं स्वागत. इकडे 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 तोंड कर, आता इकडे तोंड कर. शाबास. याला आपण दिली रुमाल, टाळ्या. जा रेडी?
हा.
ए कोणी बोलायचं नाही. आता हिला आपण विचारूया. तुझं नाव सांग मोठ्यानं. तुझं नाव सांग, तुझं नाव सांग. हा तिकडे बघायचं आरशात, आमच्याकडे नाही बघायचं. हा रेडी आहेस पक्का? हा ए आपण हे दाखवणार आहोत तिला. ओके हा ready Aarushi, ready? Ten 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 ten. काय आहे रे? अरे बरोबर ओळखला की, मोठ्यानं बोल. बरोबर आहे. काय आहे? काय आहे? दरवाजाचा. हा हो नांगला.
नांगला.
चॉकलेटच नाही. ओके आपलं हे दस्ती नाही आता. ओके हो रेडी का काय? हा हा चल. टॅन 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 टॅन. आरुषीसाठी काय आलं, काय आलं, काय आलं, काय आहे रे?
पेरू.
Very good. कशात आहे? कशात आहे? पेरू. प पेरू, प पतंगीचा. बरोबर आहे. Ton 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 ton. काय आहे रे? अरे बाप रे, बरोबर. टाळ्या. कशात आहे? षटकोनाचं. चला इकडे चेहरा करा. शाबास. आणि आरुषीला रुमालाना आपण स्वागत करणार आहोत.
रुमाल.
अलीकडे अलीकडे आरुषी, छान छान अशी टावेल दिलेली आहे आपण रुमाल. हे रुमाल रोज आणायची, नाक पुसायचा आणि स्वच्छ राहायचा. हो की हो ना? टाळ आणि धुयाचा, संध्याकाळी धुयाचा. ओके छान. चला ती कशी हसत आहे. हा रेडी श्रिया, रेडी? ओके हा चला 1 2 3 स्टार्ट. काय आहे?
आईचा.
बरोबर. काय आहे? काय काय आहे? बरोबर आहे, आईचा बरोबर. तिकडे बघायचं. रेडी? हारली तर चॉकलेट मला नाही. हा हा बरोबर. मोठ्यानं बोल. थव्याचा बरोबर आहे का रे? बरोबर आहे. थव्या. हा बस बस, चला बाय. ओके हा रेडी का ग? चला हिला रुमाल भेटते की आपल्याला चॉकलेट भेटते बघूया. ओके, टिंग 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 टिंग. काय आहे? नाही ओळखलं तिनं. थांबा, कोणी सांगू नका. काय आहे? बापरे, काय काय आहे हे? गवताचा. शाबाश. आता मी लिहिणार आहे आणि ते तू ओळखायचं आहे. ओके ठीक आहे. सो कोणी बोलायचं नाही. हा या जवळ. हा बस बस बस. रेडी? दाखवूया तिला. रेडी का का तू? हा चला. आणि हे चित्र जर ओळखलं तर तुला आता रुमाल भेटणार. टिंग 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 टिंग. काय आहे रे? कशात चित्र आहे ओळख? कशात आहे हे? गगवतात आहे. चित्र कशात आहे?
उंदराच्या.
<laughs> तिनं सांगला, हिला सांगू दिला ना, तिनं चांगला उंदराचा आहे. हे उंदीर आहे, तूच उंदीर. मी तुला सांगला ना हिला सांगू दे म्हणून. हा चला, रेडी रेडी? हा चला. हे काय आहे? मोठ्यानं बोल. बरोबर. आणि इकडे तोंड. आणि आयुषीला आपल्या श्रियासाठी टाळ्या. आणि श्रियाला हे श्रियासाठी टाळ रुमाल. किती मोठा. त्याच्यानं असा असा तोंड पुसायचा, नाक पुसायचा, हात पुसायचा. ओके, जेवण झाल्यानंतर. आणि तिला रुमाल मिळालेला आहे. टाळ्या. चला जा. ए थांब. ए आता मुलगा झाला, मुलगी झाली ना, आता मुलगा. चल ये. हा ठीक आहे. हा चला रेडी. आणि आता कार्तिक लागलेला आहे. कार्तिकला 1 2 रेडी. कार्तिक मोठ्यानं बोल, मोठ्यानं बोल. हा नाही तर चॉकलेट द्यावं लागते बरं हरला तर. ओके, आम्ही आधीच पैसे घेतो. ए याचे पैसे आपण आधीच घेऊ. अरे बापरे, किती रुपये आहेत रे? हा हे 10 रुपये आम्ही आधीच घेतो, तुझं नाही ओळखला तर. हा चल रेडी. हा चल सांग. बरोबर.
नाही याला 10 रुपये वापिस. बापरे. अजून आता जर तू नाही ओळखला तर आम्ही चॉकलेट खाणार. हा हा <laughs> हा, रेडी? ठीक आहे, ए चला. हा कार्तिक, कार्तिक काय आहे?
फणसाचा.
बरोबर. काय आहे? शाबास, बरोबर. हा, याच्यानंतर <laughs> काय आहे?
सस्याचा.
अरे बापरे, बरोबर. टाळ्या. कशात आहे? सस्याचा. शाबास. आता रेडी? हा, काय आहे?
सत्रियाचा.
अरे वा, बरोबर. छत्रीचा, बरोबर. कशात आहे? शाबास. चल इकडे तोंड कर, चल तुला चॉकलेट, चॉकलेट देऊ. <laughs> तुला कोणता रंग? ए रुमाल द्यायचा. कोणत्या रंगात देऊ? पिवला. यो याला हळदुला. आणि कार्तिकनं जिंकलेली आहे रुमाल. कोणत्या रंगाची आहे? हळदुला नाही म्हणायचा, पिवळा म्हणायचा, येलो म्हणायचा.